आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील संच मान्यताबाबत 2025-26 महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. युडाईस प्लस आधार वैध विद्यार्थी संख्या ग्राह्य धरण्याचे स्पष्ट निर्देश 25 डिसेंबर 2025. समोर परिपत्रकसुद्धा आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील शाळांसाठी शैक्षणिक वर्ष 2025-26ची संच मान्यता निश्चित करताना युडाईस प्लस पोर्टलवरील विद्यार्थी संख्या तसेच आधार वैध विद्यार्थी संख्या विचारात घेण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. या संदर्भात दिनांक 23 डिसेंबर 2025 रोजी शासनपत्र जारी करण्यात आले आहे. मंत्रालयातील दालन क्रमांक 436 येथून निर्गमित ह्या पत्रानुसार संच मान्यता प्रक्रियेत सुधारित दिनांक निश्चित करण्याची मागणी शिक्षण संचालनालयाकडून करण्यात आली होती. त्यानुसार शासनाने स्पष्ट केले आहे की दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजीपर्यंत युडाईस प्लस पोर्टलवर नोंद असलेली विद्यार्थी संख्या ही संच मान्यतेसाठी आधार मानण्यात यावी. तसेच संच मान्यता रन करण्याचा दिवसापर्यंत आधार वैध असलेली विद्यार्थी संख्या हीच अंतिम ग्राह्य धरावी असे निर्देश देण्यात आले आहेत. या निर्णयामुळे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता प्रक्रियेत पारदर्शकता येण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. यापूर्वी विद्यार्थी संख्या, आधार प्रमाणीकरण व संच मान्यता यामध्ये अनेक शाळांना अडचणी येत होत्या. आता मात्र शासनाने स्पष्ट कालमर्यादा व निकष निश्चित केल्याने शाळा प्रशासनाला दिलासा मिळणार आहे. शासन निर्णयामध्ये संदर्भ म्हणून मार्च 2024मधील शासन निर्णय, ऑक्टोबर 2025मधील शासनपत्र तसेच शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक पुणे यांचे 13 डिसेंबर 2025 रोजीचे पत्र ग्राह्य धरले आहे. या सर्व बाबीचा एकत्रित विचार करूनच सदर निर्णय घेण्यात आला आहे. या पत्राची प्रत आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना आवश्यक कारवाईसाठी पाठवण्यात आली आहे. आता ह्या निर्देशानुसार शिक्षण संचालनालयाकडून संच मान्यता प्रक्रिया राबवण्यात येणार असून शाळांचा युडाईस प्लस पोर्टलवरील माहिती व आधार प्रमाणीकरण वेळेत पूर्ण न करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. एकूणच संच मान्यता 2025-26साठी शासनाने स्पष्ट धोरण जाहीर केल्याने शाळा, शिक्षक व शिक्षण विभागातील प्रशासनासाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. परिपत्रक पाहण्या अगोदर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभाग 23/12/2025चे संच मान्यता 2025 बाबत परिपत्रकाची थोडक्यात आपण स्पष्टीकरण बघितलेले आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.